नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा चॅनल इंग्रजी शिकणाऱ्या प्रत्येकासाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमचे पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं समजेल. त्याचप्रमाणे आमचा चॅनल हा फक्त छोट्यांसाठी आहे असं नाही, मोठ्यांसाठी पण आमचा चॅनल खूप महत्त्वाचा आहे. छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून व्यवस्थित इंग्रजी शिकू शकतात, बोलू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रिणी आहेत, प्रियजन आहेत, त्यांना पण त्याचा लाभ होईल, त्यांना पण इंग्रजी शिकता येईल. आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. चला तर मग आता आपण बघणार आहोत, व्हिडिओला सुरुवात करू. म्हणजे लास्ट काही व्हिडिओमध्ये आपण आता वाक्यांचा सराव करत आलेलो आहोत. 17 भाग आपण पाहिलेले आहेत. आता आज आपण बघणार आहोत 18वा भाग, नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्ये भाग 18. चला तर मग सुरुवात करू. पहिलं वाक्य बघू. मला आशा आहे की तुम्ही यापेक्षा चांगली कल्पना घेऊन येऊ शकता. मला आशा आहे की तुम्ही यापेक्षा चांगली कल्पना घेऊन येऊ शकता. वाक्य येणार, I hope you can come up with a better plan than this. I hope you can come up with a better plan than this. मी हळू कशाला सांगतोय, कारण लक्षात यायला पाहिजे, कारण मोठं वाक्य आहे. मोठं वाक्य असताना आपण हळूहळू म्हणजे ते शिकायचं पहिल्यांदा, कशाला, नाहीतर कळत नाही. आता बघा, मला आशा आहे म्हणून I hope येतं, I hope. त्याच्यानंतर you can come with a better plan than this, म्हणजे तुम्ही यापेक्षा चांगली कल्पना घेऊन येऊ शकता, हे लक्षात यायला पाहिजे. You can वापरलेलं आहे शकतासाठी. असं करून ते वाक्य पूर्ण करायचं आणि त्याच्यानंतर तुम्ही व्यवस्थित म्हणू शकतात फास्ट. पण पहिल्यांदा समजेपर्यंत आपण तुटक तुटक असं वाक्य बनवायचं, त्याच्यानंतर तुम्ही करू शकता. वाक्य येणार बघा, I hope you can come up with a better plan than this. त्याच्यानंतर नेक्स्ट दुसरं वाक्य, तुम्ही हे स्वतः केले का? तुम्ही हे स्वतः केले का? आणि क्वेश्चन्स मार्क आहे. आता हो किंवा नाही आहे तर ऑफकोर्सली काय येणार, ॲक्झुलरी व्हर्ब्सने म्हणजे हेल्पिंग व्हर्ब्सने सुरुवात होणार. आता केले का, केले, केले म्हणजे झालेला काळ, भूतकाळ, साधा भूतकाळ आहे. साध्या भूतकाळ डीड वापरलं जातं ॲक्झुलरी व्हर्ब्स. आता कसं येणार, तर डीड येणार.
पहिल्यांदा डीड आणि नंतर तुम्हीसाठी यू. म्हणून did you do this on your own? Did you do this on your own? Your own म्हणजे तुम्ही स्वतः असं आहे हे आणि क्वेश्चन्स मार्क असं आलेलं आहे. Did you do this on your own आणि क्वेश्चन्स मार्क. त्याच्यानंतर नेक्स्ट तिसरं वाक्य बघू. आपण एकाच वेळी सुरुवात करणे आवश्यक आहे. आपण एकाच वेळी सुरुवात करणे आवश्यक आहे. वाक्य येणार, It is necessary for you to start at once. It is necessary for you to start at once. Necessary, necessary म्हणजे आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर start at once, start at once म्हणजे एकाच वेळी सुरुवात, एकाच वेळी सुरुवात असं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट चौथं वाक्य बघू. तुझी माझ्याशी असं बोलण्याची हिंमत कशी झाली? तुझी माझ्याशी असं बोलण्याची हिंमत कशी झाली? वाक्य येणार, How dare you speak to me like that? How dare you speak to me like that? असं येणार. How dare you speak to me like that? अशा प्रकारे वाक्य येणार ते. आणि उद्गारवाचक, कारण उद्गारवाचक वाक्य आहे म्हणून ते दिलेलं आहे. त्याच्यानंतर चिन्ह दिलेलं आहे त्याचं ॲट लास्टला. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तुम्हाला बरे होण्याची चांगली संधी आहे. तुम्हाला बरे होण्याची चांगली संधी आहे. वाक्य येणार, You have a good chance to get well. You have a good chance to get well. Well म्हणजे चांगलं, बरं होण्याची. गुड चान्स म्हणजे चांगली संधी आहे. त्याच्यानंतर सहावं वाक्य नेक्स्ट, तुम्ही अधिक शांतपणे वागले पाहिजे. तुम्ही अधिक शांतपणे वागले पाहिजे. वाक्य येणार पाहिजे, वागले पाहिजे, त्याच्यासाठी should use झालेला आहे. म्हणून you should act more calmly. You should act more calmly. Calmly म्हणजे शांतपणे. त्याच्यानंतर नेक्स्ट सातवं वाक्य, तुम्ही चांगले जाणून घेण्यासाठी पुरेसे आहात. तुम्ही चांगले जाणून घेण्यासाठी पुरेसे आहात. वाक्य येणार, You are enough to know better. You are enough to know better. अशा प्रकारे वाक्य आहे ते. साधं म्हणजे वर्तमान काळाचं आहे, त्याच्यामुळे आर यूज झालेलं आहे. इनफसाठी म्हणजे पुरेसे. त्याच्यानंतर नेक्स्ट आठवं वाक्य, तुम्हाला फक्त माझ्या आज्ञेचे पालन करायचे आहे. तुम्हाला फक्त माझ्या आज्ञेचे पालन करायचे आहे. वाक्य येणार, All you have to do is to obey my orders. All you have to do is to obey my order. Obey म्हणजे आज्ञेचे ऑर्डर, ऑर्डर म्हणजे आज्ञा, ऑबे म्हणजे पालन करायला पाहिजे असं आहे ते वाक्य. माय ऑर्डर्स म्हणजे माझ्या आज्ञेचे आणि ऑबे म्हणजे पालन. त्याच्यानंतर नववं वाक्य, मला तुमची कल्पना आवडली आणि ती स्वीकारली. मला तुमची कल्पना आवडली आणि ती स्वीकारली. हे वाक्य असं आहे की मला तुमची कल्पना आवडली आणि ती मी स्वीकारली असं आहे ते. पण इथे स्वीकारली, त्याच्या मी स्वीकारली म्हणण्याची काही इथे गरज नाही, कारण तिथे ऑलरेडी आपल्याला ज्यावेळी वाक्य वाचतो त्यावेळी कळतं की आपणच ती स्वीकारलेली आहे, त्याच्यामुळे ती स्वीकारली असं आलेलं आहे. आणि वाक्यात पण तेच दिलेलं आहे बघा. I like your idea and adopted it. I like your idea and adopted it. Adopted म्हणजे स्वीकारणे, स्वीकारले. त्याच्यानंतर नेक्स्ट 10वं, तुमची निवड करा. तुमची निवड करा. वाक्यांना make your choice. Make your choice. Choice म्हणजे निवड करणे. त्याच्यानंतर 11वं वाक्य, तुम्ही म्हणता ते इथेही नाही आणि तिकडेही नाही. तुम्ही म्हणता ते इथेही नाही आणि तिकडेही नाही. वाक्यांना what you say is neither here nor there. What you say is neither here nor there. इथे लक्षात घ्या, नायदर आणि नॉरचा वापर केव्हा केला जातो, तर नायदर नॉरचा वापर इथेही नाही आणि तिथेही नाही अशासाठी केला जातो. आणि आयदर, आयदर म्हणजे दोघांपैकी एक, म्हणजे ही किंवा तीसाठी आयदर यूज केला जातो आणि नायदरसाठी इथेही नाही आणि तिकडेही नाही असं केलं जातं. त्यामुळे लक्षात घ्या नायदर नॉर कसं वापरलं जातं ते. त्याच्यानंतर 12वं वाक्य बघा, तुम्हाला आवडेल तसे करा. तुम्हाला आवडेल तसे करा. वाक्यांना do as you like. Do as you like. त्याच्यानंतर 13वं वाक्य, तुम्ही जे म्हणता ते सर्व अगदी बरोबर आहे. तुम्ही जे म्हणता ते सर्व अगदी बरोबर आहे. वाक्यांना all that you say is perfectly correct. All that you say is perfectly correct म्हणजे अगदी बरोबर म्हणजे परफेक्टली करेक्ट. त्याच्यानंतर 14वं वाक्य, तुमच्या योजना खराब केल्याबद्दल मला माफ करा. तुमच्या योजना खराब केल्याबद्दल मला माफ करा. आता खराबसाठी स्पॉईल पण येतं, पण इथे अपसेट वापरलेलं आहे. अपसेट बेटर इथे काय होतं, सूट होतं वाक्याला, म्हणून अपसेट यूज आलेला आहे. बघा, तुमच्या योजना खराब केल्याबद्दल मला माफ करा. मला माफ करा म्हणजे I am sorry to upset your plans. I am sorry to upset your plans. त्याच्यानंतर 15वं वाक्य, मला तुमच्या योजनेबद्दल सांगा. मला तुमच्या योजनेबद्दल सांगा. वाक्य येणार, Tell me about your plan. Tell me about your plan म्हणजे मला तुमच्या योजनेबद्दल सांगा. त्याच्यानंतर 16वं वाक्य, तू काय विचारत आहेस ते तुला माहीत आहे का? तू काय विचारत आहेस ते हे तुला माहीत आहे का? वाक्य येणार, Do you know what you are asking? Do you know what you are asking? इथे हो किंवा नाही उत्तर आहे, त्याच्यामुळे do use आलेलं आहे. लक्षात घ्या, साध्या वर्तमान काळात do does use केलं जातं आणि यू सोबत डू आहे म्हणून केलेलं आहे आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर 17वं वाक्य, मला वाटतं तुमचा मूळ सिद्धांत चुकीचा आहे. मला वाटतं तुमचा मूळ सिद्धांत चुकीचा आहे. वाक्य येणार, I think your basic theory is wrong. I think your basic theory is wrong. I think म्हणजे मला वाटतं. इथे सिद्धांत, सिद्धांतासाठी थिअरी यूज झालेला आहे. त्याच्यानंतर 18 वाक्य, तुमच्या घराला दुरुस्तीची गरज आहे. तुमच्या घराला दुरुस्तीची गरज आहे. वाक्य येणार, Your house needs repairing. Your house needs repairing. Needs म्हणजे गरज आहे. त्याच्यानंतर 19वं वाक्य, तुमचे बोलणे यादीत रेकॉर्ड केले जाईल. तुमचे बोलणे यादीत रेकॉर्ड केले जाईल. वाक्य येणार, Your speech will be recorded in history. Your speech will be recorded in history. त्याच्यानंतर स्पीच, स्पीच म्हणजे बोलणे, will be recorded history म्हणजे यादीत केले जाईल रेकॉर्डिंग आणि will be लिहिलेलं आहे कारण तो भविष्यकाळ आहे, केलं जाईल भविष्यातलं आहे म्हणून will be use झालेलं आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 20वं वाक्य, तुमचे मत अतिशय रचनात्मक आहे. तुमचे मत अतिशय रचनात्मक आहे. वाक्य येणार, Your opinion is very constructive. Your opinion is very constructive. Constructive म्हणजे रचनात्मक. युअर मत म्हणजे तुमचे मत म्हणून आणि is very constructive वर्तमान काळाचं आहे म्हणून इज वापरलेलं आहे टू बीचं रूप. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं, आपण जे कसे हाताळता त्यावर सर्व अवलंबून आहे. आपण जे कसे हाताळता त्यावर सर्व अवलंबून आहे. वाक्य येणार, It all depends how you handle it. It all depends how you handle it. इथे डिपेंड्स, डिपेंड्स म्हणजे अवलंबून आहे आणि हँडल म्हणजे हाताळणे असं वाक्य आलेलं आहे. It all depends how you handle it. त्याच्यानंतर 22वं वाक्य, मी तुमचा अहवाल पाहीन. मी तुमचा अहवाल पाहीन. पाहीन म्हणजे भविष्यकाळ आहे, लक्षात घ्या, त्याच्यामुळे विल वापरलेलं आहे. वाक्य येणार, I will watch your report. I will watch your report. Report म्हणजे अहवाल. त्याच्यानंतर 23वं वाक्य, तुम्ही योग्य मार्गावर आहात. तुम्ही योग्य मार्गावर आहात. वाक्य येणार, You are on the right track. You are on the right track. Right track म्हणजे योग्य मार्गावर. वर्तमान काळाचं वाक्य आहे. यू आहे म्हणून आर आलेलं आहे. त्याच्यानंतर 24वं वाक्य, मला तुमचा पत्ता शोधणे खूप कठीण होते. मला तुमचा पत्ता शोधणे खूप कठीण होते. वाक्य येणार, होते म्हणजे भूतकाळ आहे म्हणून वॉज आलेला आहे बघा खाली वाक्यात. It was very hard for me to find your address. I was very hard for me to find your address. Hard म्हणजे कठीण होतं आणि फाइंड your address म्हणजे तुमचा पत्ता शोधणे, म्हणून फाइंड your address आणि फुल स्टॉप. वॉज वापरलेला आहे कारण भूतकाळ आहे म्हणून टू बीचं भूतकाळी रूप वॉज आलेलं आहे. त्याच्यानंतर शेवटचं लास्ट, मी तुझ्या जागी येईल. मी तुझ्या जागी येईल. वाक्य येणार, I'll come to your place. I'll come to your place. अशा प्रकारे ही 25 खूप महत्त्वाची वाक्य आहेत. त्यामुळे व्यवस्थित करा, लक्ष देऊन करा. वाक्य आली न येत नसतील तर पुन्हा वाचा आणि त्याप्रमाणे आठवा आणि ती करा. आणि मेनली काय, लिहून काढा. लिहून काढल्यावर आपल्या व्यवस्थित लक्षात राहतात. चुकलं तरी पण चालेल, पण व्यवस्थित करा. त्यामुळे प्रॅक्टिस आणि प्रॅक्टिस करत राहा. एकदा बघितलं की झालं असं नाही, परत बघा, कारण परत परत बघितल्यावर आपल्याला व्यवस्थित येतात. त्याच्यामुळे व्यवस्थित करा आणि खूप महत्त्वाचे आहे, त्यामुळे प्रॅक्टिस करत राहा. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, त्यांना पण भेट द्यायला विसरू नका, फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंटवर पण आम्ही ॲक्टिव्ह आहोत एन स्वप्नील स्मिताचा भाऊ. त्यामुळे तिकडे जाऊन फॉलो करायला विसरू नका. नक्की भेट द्या, तुम्हाला फायदाच होईल. इंग्रजीबद्दल जास्त माहिती तिथे दिलेली आहे, त्यामुळे अवश्य फॉलो करा. आता भेटणार आहोत अशीच नवीन वाक्ये घेऊन नेक्स्ट व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत प्रॅक्टिस करत राहा आणि प्रॅक्टिस करत राहा. धन्यवाद.